आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आम्हाला भुमिहीन करु नका, शेतकऱ्यांची भावनिक साद. अंबरनाथ पूर्व येथील एमआयडीसीने पाले व फणशीपाडा येथील शेतकऱ्यांची जमीन विना मोबदला भूसंपादित केली असून यापूर्वी सुद्धा एकोणीसशे बहात्तर साली तीन हेक्टर अठ्ठ्याहत्तर आर जमीन हडप केलेली आहे. दरम्यान आतापर्यंत भूसंपादित केलेल्या जमिनीचा मोबदला अथवा दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत तर आता सुद्धा एमआयडीसीनं जमीन हडप करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे या गावातील शेतकऱ्यांनी कमलधाम आश्रमाच्या बाजूला असलेल्या गावातील शेतीच्या बांधावर आमरण उपोषण सुरू केलं असून एकतर आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्या किंवा आम्हाला भुमिहीन करू नका अशी भावनिक साद येथील शेतकऱ्यांनी राज्यपाल यांना पाठवलेल्या निवेदनात केली आहे. अंबरनाथ पूर्व एमआयडीसीमध्ये पाले व फणशीपाडा येथील गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी एमआयडीसीनं कोणत्याही पूर्वसूचना न देता व आमच्या विनासंमतीशिवाय आमच्या जमिनी हडप केल्या आहेत. मात्र येथील काही राजकीय लोकांच्या माळरान जमिनी वगळून आमच्याच जमिनीवर एक एमआयडीसीनं डोळा ठेवून त्या जमिनी हडप करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आमच्या जमिनी वडिलोपार्जित असून त्या जमिनीतील पिकावर आमची उपजीविका चालते. आम्हाला उपजीविकेचं कोणतंही साधन नसल्यानं आमच्यावर उपासमारीची वेळ येऊन आत्महत्या करावी लागणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. दरम्यान पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या जमिनी पोलिसांचा वापर करून व बाहेरील गुंड आणून हडप करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. दरम्यान आम्हाला आमच्या जमिनी एमआयडीसी कडून वगळून द्याव्यात अशी मागणी करत शेतीच्या बांधावरच बाळाराम महादू सांबारे, फुलाजी महादू सांबारे आणि त्यांचे लहान मुलांसह महिला आमरण उपोषणाला बसल्यात. या उपोषणकर्त्यांना शिवसेनेचे उबाठा अंबरनाथ विधानसभा उपजिल्हा प्रमुख अनिल भोईर यांनी पाठिंबा दिला असून शिवसेनेचे उबाठा कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक दिलीप मालवणकर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषणाला पाठिंबा दिलाय. तर जमिनी हडप करणाऱ्या प्रयत्न करणाऱ्या एमआयडीसीचा निषेध करून जमिनी हडप होऊ देणार नाही असं आश्वासन दिलंय. दरम्यान समाजसेवक नरेश गायकरसह गावातील शेतकऱ्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
माझं नाव वसंत सीताराम सांबारे. मी इथलं स्थानिक, आम्ही भूमिपुत्र आहोत. तर आमची एकोणीसशे बहात्तरला जमीन ॲक्वायर केली, नऊ एकर चौदा गुंठे. त्याच्या कुठल्याही प्रकारचा आम्हाला मोबदला मिळाला. आमच्या वरिष्ठाकडनं ती ॲक्वायर केलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार पाचला ही जमीन ॲक्वायर केली, सहाला नोटीस आल्या. पण त्या वेळेस पण आम्ही त्यांना इथं जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांची मिटिंग झाली तेव्हा तेव्हा सांगितलं का बाबा एकोणीसशे बहात्तरला आमची जमीन ॲक्वायर केली, तिचं पहिले आम्हाला मोबदला द्या.
आणि आजच्या व्हॅल्युएशनप्रमाणे द्या. पण ती आमची कुठलीही काही तक्रार घेतली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही सांगितलं की दोन हजार आमचं तो पेमेंट होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या जमिनीचा विच तुम्हाला देण्याचा विचार करणार. आम्ही कुठलीही अजून संमती त्यांना दिलेली नाही आणि कुठलीही पूर्वसूचना न घेत देता शेतकऱ्यांना ह्या मार ह्या जमिनीवर तेही महाराष्ट्र शासनाचा स्टॅम्प मारलेला आहे. आणि आमचं स्टार्टिंग टू आजपर्यंत आमचा त्या या जमिनीला द्या न देण्याचा विरोधच आहे. आम्हाला द्यायचीच नाही आता ही जमीन त्यांना, कारण आम्ही पूर्ण भूमिहीन होतो आणि शेतकऱ्याला भूमिहीन करायचं असेल तर मग आम्हाला शेवटी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
काम करतो बाबा तर कशासाठी करतो?
मुलांचं.
कशासाठी? मुलांसाठी करतो. मग मुलांसाठी काय राहिलाच नाही तर मुलगा काय बोलणार? तुम्ही आमच्यासाठी काय ठेवलं आहे हेच बोलणार ना. मग आमची मुलं पण आता तेच बोलतात, तुमच्या बाबांनी काय ठेवलं तुमच्यासाठी? काहीच ठेवलं नाही. आमच्या बाबांनी कोठावर कोठारवर जमीन केली, भरपूर जमीन केली, अशीच वारंवार गेली. एकोणीसशे बहात्तरला जमीन गेली, ती पण भरपूर जमीन होती. ती काय नऊ एकर दहा गुंठ नऊ एकर चौदा गुंठ नव्हती, त्याच्या पुढची जमीन होती. आता पण दो दोन दोन हजार सहाला जमीन गेली ना, ती अठरा साडे अठरा एकरच्या पण पुढची जमीन आहे. पण असा कोण करतो असं तुम्ही बघायला पाहिजे. असं मोठ्या मोठ्याला काही काहीतरी आम्हाला निर्णय द्यायला पाहिजे. आम्हाला जर निर्णय नाही भेटला तर आम्ही आत्महत्या करणार, गला फास घेणार आहे झाडाला. शेवटीला इलाज नाही ना. आमची पोरं आम्हाला बोलायला, तुमच्या बाबांनी काय कमवून ठेवला? मग आमच्या पोरासाठी मग आम्ही काय कमवून ठेव? आता आता त्यांची पोरं पण त्या आमच्या नातू तो पण आमच्या पोराला बोलेल ना, नातू पण तू झालं आमच्या बाबांना ना. आमची जमीन असं चालली, मग आम्ही एवढे माणसं करणार काय? पन्नास माणसं आम्ही कुटुंबाला आहेत, आम्हाला एक ईदभर पण जागा नाही राहिली.
आणि दोन सातबारे तर
हां,
तुला पेपर दिला होता आपण हा दिला ना, त्यांनी आपल्याला नोटीस पाठवली पण पहिले
आमचे लंपासच करतात, ते दाखवतच नाहीत ते लोक. आत्ता फक्त चार स तीन सातबारे दाखवतात, बाकी पुढचं दोन दोन सातबारे दाखवत नाही. आणि स्टार्टिंगला आम्हाला तेवढं त्यांनी दाखवलं
हे आपले जांभे पहिले बहात्तरला गेले ना, त्याच पेपर
ज्या वेळेला आम्ही परंतामध्ये गेलो त्यावेळेला सांगितला का तुमची पाच एकर जमीन एम I D सीमध्ये गेली, मग बाकी जमीन आम्हाला दाखवून द्या कम्प्युटरवर.
शेवटचे
त्याने तलाट्याला सांगितलं, परंताने ना सर्कलला सांगितलं का यांना जमीन दाखव कम्प्युटरवर जाऊन.
जांभे जांभे पेपर आपल्या जांभेवाडीमध्ये गेले.
तेही जमीन दाखवायला तो मुखात बसला, बाजूला गोविंद लिखरे वारिंगे, ते आम्हाला सांगायला लागला. मी टेबलावर हात मारला, बोला आमची जमीन दाखव, त्यांची ना मला माहिती. काही मुखात बसला, दहा मिनटं झाली तरी मुखात बसला तो सर्कल, आम्हाला जमिनीत दाखवली नाही. आम्ही परत गाडीजवळ गेलो, विचार केला का परंतु पण जाऊन परत साहेबाला विचारावं का आम्ही ना यांनी जमीन दाखवली नाही सर्कलनी. पण आम्ही विचार केला, आम्ही नाही गेलो. मग त्या टायमाला आम्हाला करायचं असं आम्ही यांच्यावर कधीच केस कमिटी टाकल्या असत्या, पण आम्ही नाही केलं असं.
आणि बाकीच्या पुढचे ते आता दोन हजार सहामध्ये झालेल्या पालेवाडी कुठे या नाही नाही इकडच्या
यांच्या नोकऱ्या घालवल्या असते त्यावेळेला आम्ही.
आणि आम्हाला ते करायचंच नाही आहे.
आता पण आमच्या जमिनीमध्ये कंपन्या बसवल्या, आम्हाला पेमेंट दिला, आमच्या जागेमध्ये कंपनी बसवल्या नाही दिल्या. ते जर क त्या जागा आमची गेले ना, ते आम्हाला माहीत नाही कुणी दिला काय दिलं त्या, ते तेही आम्हाला काढून द्यावा.
आणि सरळ पोलीस
आम्ही कोणशी भांडायला जाणार नाही ना, आम्ही कोणच्या केसी कंप्लीट करणार करायला जाणार नाही. तेही जमीन आमची घालवली ना, ते आम्हाला क्लिअर करून द्यावा आमचं सातबारे साडे अठरा एकरचे.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला जर शेतकऱ्यांची चाड असेल, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला जर शेतकऱ्यांची चाड असेल तर या शेतकऱ्यांना न्याय द्या. शेतकरी आत्महत्या जर थांबवायच्या असतील आणि शेतकऱ्यांना जर तुम्ही परावृत्त करणार असतील, प्रवृत्त करणार असतील आत्महत्या करण्यासाठी, तर सर्वस्वी तुमचं सरकार अपयशी आहे, तुमचं सरकार जबाबदार राहील. या भ्रष्ट एम I D C अधिकाऱ्यांना, इथल्या दलालांना तुम्ही सखोल चौकशी करून कारवाई करा आणि या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार, मागणीनुसार त्याची एम I D C भूसंपादन शेती मुक्त करा. त्याची शेती त्याला राबू द्या, कसू द्या. ही वडिलोपार्जित शेती आहे. मंडळ अधिकारी, तलाठी या सर्वांनी चुकीचे अहवाल पुढे पाठवून या अशा भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. कवडीमोल भावाने तुम्ही शेतजमिनी घेताय शेतकऱ्यांच्या. एकोणीसशे बहात्तरमध्ये गेलेल्या जमिनींचा तुम्ही अजून मोबदला दिलेला नाही, त्यांना प्रकल्पग्रस्त भूखंड दिलेले नाहीत आणि ते न्यायप्रविष्ट प्रकरण असताना तिथे तुम्ही सरसकट उद्योग व्यवसाय उभारले आहेत. आणि इथे आता परत दोन हजार सहामध्ये एम I D C भूसंपादन करून, म्हणजे शेतकरी तुम्हाला ही संकल्पना या मुंबईमधून, या मुंबईच्या शेतकऱ्याला इथून हद्दपार करायचं आहे का? आम्हाला कर्ज माफी नकोय. नरेंद्रजी मोदी साहेब, मोदी जी, आपसे भी हमारी नम्र विनंती है कि आप जो किसान ओळख पत्र जो बोलते हैं, फार्मर आईडी दे रहे, फार्मर आईडी की हमको कोई ज़रूरत नहीं, हम फार्मर है ऑलरेडी, लेकिन हमारी जो फार्मिंग है, हमारा जो फार्मर है, उसको जिंदा रखने के लिए आपको कुछ तो ध्येय धोरण अपनाना पड़ेगा. छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. नाही साहेब, तुम्ही आता या शेतकऱ्यालाच गाडाला घेतलेले, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
भूमिपुत्र आहेत, इथले जे गाववाले आहेत त्यांच्यावरती होणारा अन्याय या विरोधात आज आम्ही इथे यांना भेटायला आलो असता समजलं आहे की जे शेतकरी ज्यांचा व्यवसाय फक्त शेती असून शेतीवरती त्यांचं घरबार चालणार चालत असताना एम I D सीने अचानक एम I D C पूर्ण त्यांच्या जमिनीवरती लावून घेतली व शेतकऱ्याला एकही गुंठा न ठेवता संपूर्ण जागा एम I D सीने ॲक्वायर केलेली आहे व स्थानिक भूमिपुत्रांना कुठलाही न्याय देण्याचा काम जे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने अद्याप केलेलं नाही आहे. कुठल्याही शेतकऱ्याच्या घरातील फॅमिली मेंबर्सला इथं नोकरी देण्यात आलेली नाही आहे. सर्व परप्रांतीय बाहेरून इथे नोकरी वगैरे, सेक्युरिटी असेल, नोकरी असतील, इतर प्रत्येक प्लांट सर्व बाहेरच्या लोकांना दिलेले आहेत. म्हणजे जो शेतकरी इथे ज्या शेतीवरती ज्याचा घरबार चालायचा आज तो एकदम अनाथ झालेला आहे. आमची एकच रिक्वेस्ट असेल की या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा व त्यांना योग्य तो जागेचा मोबदला देण्यात यावा किंवा त्यांचे जे काय अपेक्षा असतील ते संपूर्ण पूर्णपणे क्लिअर करून देण्यात याव्या. कारण आता जागा सध्या कुठली शिल्लक राहिली नाही आहे. त्यामुळे आज या शेतकऱ्यांनी जो आंदोलनाचा जो स्वतःचा जीव देण्याची बात जशी बोलत आहेत तर गंभीर परिस्थिती ते निर्माण होईल. त्यासाठी लवकरात लवकर माझी रिक्वेस्ट असेल की जे आपण शेतकऱ्यांसाठी जे ज्या योजना राबवतोय त्या योजना तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, फक्त या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्या.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही आमचा शेतकरी बेकार होतोय, भूमिहीन होतोय आणि सरकार कुठलं ते औरंगजेबाची कबर हे आहे की नाही शोधायची की काय, पाडायची की काय, केंद्र सरकार त्याला विकसित करण्यासाठी निधी देते आणि इथे काय दंगली होत आहेत. आणि एक मुंबईपासून फक्त पंचावन्न साठ किलोमीटर अंतरावर असलेलं हे अंबरनाथ गाव, शहर, त्यातला ग्रामीण भाग, या काकोळे गाव, जांभिवली, फणसेपाडा, पाले या गावाचे गावकरी शेतकरी भूमिहीन होत आहेत आणि म्हणून तडफड अगदी त्या शासनाला विनंती करा, आम्हाला भुमिहीन करू नका. इथे येणार कोण तो बाहेरचा काय गुरुदास वर्मा, तो तो दादागिरी करतोय आणि इथून या लोकांना बाहेर काढण्यासाठी पोलीस बळाचा वापर केला जातोय. मागणी काय आहे की एकोणीसशे बहात्तर साली आमच्या जमिनी गेल्या, त्याचा मोबदला मिळाला नाही. आता पुन्हा दोन हजार पंचवीस साली तुम्ही भूमी ज जमिनी घेताय, त्याचा मिळेल की नाही माहीत नाही, पण ती भूमिहीन आम्ही होतोय. पुढच्या पिढीला आम्ही काय सांगणार? म्हणजे सातबारा नाव लावायला, वारस लावायला सुद्धा आमच्या कोण शिल्लक राहिली नाही जमीन, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि भूमिहीन केल्यानंतर मग पुढचं उपजीविकेचं साधन काय? एखादा आत्ता पैसे आज आहेत उद्या नसतील, शेती असेल तर त्याच्यावर उपजीविका होईल, पण उपजीविकेचं साधनसुद्धा संपणार आहे, ती कमिटमेंट नाही. या साध्या मागण्या घेऊन इथले शेतकरी उपोषणाला बसलेत. आज उपोषण आहे, त्यांनी पुढचा इशारा दिलेला आहे, नाहीतर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही आत्महत्या करू. मी त्यांना सांगतो, तुमच्यावर आत्महत्या यायची वेळ आम्ही येऊ येऊ देणार नाही. नक्कीच आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभे आहोत. आमचे शहर प्रमुख आहेत, जिल्हाधिकारी आहेत, आम्ही सगळे बरोबर आहेत. उद्या दानवे साहेबांशी मी बोलतोय स्वतः. या शासनाला आपण घाम फोडू, अन्याय होऊ देणार नाही. परंतु दुर्दैवानं असं सांगावं लागतं की आता काय पडलेलं नाही या शासनाला. कालचा आकडा आहे की दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी संपूर्ण वर्षामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. त्यामुळे आत्महत्या हा पर्याय नाही. आपण भांडायचं, न्यायालयीन लढा लढू, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहू, पण आत्महत्या ही पर्याय नाही. काय कुणासाठी? त्यांना काय या शासनाला पडलेलं नाही. शासनाला पडलं असतं तर ही अशी दंगे धोपे केले नसते. आता पण कधीच नव्हतं. किडामुंग्यासारखी माणसं मरतात, आपण तसं राहायचं नाही, आपण लढायचं, वाघासारखं लढायचं.
साहेब, तुम्ही बोलले ना आता कसं पुढच्या सातबाऱ्यावर कोणाची नावं लावणार?
हो, त्यासाठीच हे शासनालाच आपण विचारूया की आमच्या पुढच्या पिढीला आम्ही महाराष्ट्रातले रहिवासी आहोत हे दाखवण्यासाठी तरी सातबारा राहणार आहे का? म्हणून मी सर्व पोलीस प्रशासन असेल, महसूल अधिकारी असतील, प्रांत असतील, त्यांना विनंती करतो, एम I D C, खास करून एम I D सीचे अधिकारी, तुम्ही जमिनी घेतायत, त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्रांचा विचार करा, त्यांना भूमिहीन करू नका. नाहीतर मग यापुढे जसं कोकणामध्ये आंदोलन झालं त्या पद्धतीचं आंदोलन इथले गावकरी करतील, याची दखल घ्या. नाहीतर या आंदोलनामध्ये आमच्याबरोबर जे पक्ष येतील ते येतील, या सर्व गाववाल्यांबरोबर, या सा भूमिपुत्रांबरोबर आम्ही सर्व असू, एवढं नक्की सांगतो. लोकांची परीक्षा बघू नका, वेळीच न्याय द्या. दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये इथे येऊन मी प्रांत प्रांतांना विनंती करतो, मी स्वतः जाणार आहे उद्या, की लवकरात लवकर हा काय तिढा आहे तो संपवा आणि यांना न्याय मिळवून द्या. धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.